LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली जिल्ह्यात चुरशीने टक्का वाढला, उच्चांकी 71.57% मतदान. जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघात चुरशीने बुधवारी 71.57% इतके उच्चांकी मतदान झाले. रात्री 10:15च्या सुमारास जिल्हा प्रशासनाने हा टक्का जाहीर केला. 2014मध्ये 71.36% तर 2019मध्ये 67.39% मतदान झाले होते. तासगाव, जतसह इतर तालुक्यात एकूण 21 ठिकाणी मतदान यंत्रे बंद पडली. त्यामुळे 21 ठिकाणी VVPAT, 14 ठिकाणी बॅलेट युनिट आणि 12 ठिकाणी कंट्रोल युनिटची यंत्रे बदलावी लागली. बुधवारी दिवसभरात 4 ठिकाणी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद झाली. याबाबत न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात येणार आहे. चिंचणी वांगीमध्ये मतदान केंद्रात एका उमेदवाराचा प्रचार एक प्रतिनिधी करताना आढळल्याने त्याच्यावर अदखलपात्र गुन्हा नोंद झाला आहे. जिल्ह्यात विधानसभेच्या आठही मतदारसंघात मोठ्या चुरशीने निवडणूक प्रचार झाला होता. गेल्या महिन्याभर प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. तसेच महाविकास आघाडी आणि महायुतीचे दिग्गज वरिष्ठ नेते प्रचारासाठी मैदानात उतरले होते. प्रचाराचा धुरळा उडाला होता. या प्रचाराची चुरस बुधवारी मतदानामध्ये दिसून आली. किरकोळ वादावादी वगळता कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. प्रशासनाची पथके दिवसभर फिरत होती. तसेच CCTVची नजर संपूर्ण मतदान केंद्रावर होती. पोलीस प्रशासनाने उत्कृष्ट कामगिरी बजावत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ते दक्ष होते. LOKKALAM NEWS प्रतिनिधी नासिर सय्यद.